आणि तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ की हे जे कलेक्शन आहे ना तीनशे पासष्ट दिवस चालतं. म्हणजे प्रिंटेड साड्यांचं जे कलेक्शन आहे तीनशे पासष्ट दिवस चालतं. ना याला कसल्या सणाची गरज आहे ना कसल्या म्हणजे की कसले फेस्टिवलची गरज आहे. तर तुम्ही अंदाजा लावू शकतात की पूर्ण भारतभर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन मोस्ट डिमांडमध्ये असलं असतं. आणि जर तुम्हालाही तुमचा व्यवसाय कमी बजेटनुसार जर स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही Rajbanni Textile Hub सोबत जोडू शकतात, कारण की इथे तुम्हाला सेव्हन्टी फाय रुपीज पासून तर थाउजंड पर्यंतची व्हरायटी इथे बघायला भेटते. आपल्याकडे light, dark, dusty all colours available आहेत. सेट वाईजची जर गोष्ट करू तर मात्र चार ते पाच पीसेस सेट येतो, ज्यात तुम्ही आरामात डील करू शकता. तर तुम्ही इझिली आमच्या ऑनलाईन टीमला कॉर्डिनेट करू शकता, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे एरिया वाईज की तुम्हाला कसं कलेक्शन ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला तुमचा कस्टमर लॉंग टाइमसाठी बनवायचा असेल तर त्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस पर्सेंटच ऍड करून मग तुम्ही तुमचा जे पुढे सेल आउट करायचं असेल प्रॉफिट मार्जिन तुम्ही तुमच्या हिशोबाने कमवू शकता. तर आम्ही तुम्हाला देतोय फिफ्टी पर्सेंट सीओडी. हो, म्हणजे की जर तुमचा बिलिंग पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत असेल तर त्यामध्ये तुम्ही fifty percent C O D, fifty percent online payment करून तुमचा माल बुक करू शकतात आणि घरीपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही फिफ्टी पर्सेंट पेमेंट पुढे करू शकता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये रेंज ऐकून तुम्ही शॉक होऊन जाणार आहे, कारण की अशा रेंजमध्ये कलेक्शन तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये नाही भेटणार आहे. जे कलेक्शन आज मी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये दाखवणार आहे. आर्टिकलची गोष्ट करू तर आज पूर्ण टोटल कलेक्शन असणार आहे प्रिंटेड साड्यांवरती आणि प्रिंट्स मध्ये मी तुम्हाला प्रत्येक व्हरायटी दाखवणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता की पहिलाच आपला जो सॅम्पल असणार आहे सेव्हन्टी फाय रुपीजचा असणार आहे. आर्टिकल इथे बघू शकतात, एकदम छान असा कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हा आर्टिकल बघायला भेटणार आहे. आणि एक तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ की जर तुम्हाला सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये तुम्ही जे आर्टिकल बघतायत ना यात तुम्हाला ब्लाऊज नाही भेटणार आहे मंडळी, कारण की ही साडी विदाऊट ब्लाऊज सोबत असणार आहे. जर तुम्हाला विथ ब्लाऊज सोबतची जर साडी हवी असेल तर तिची रेंज आपल्याकडे स्टार्ट होते शंभरच्या वरती. म्हणजे की जर तुम्हाला विथ ब्लाऊज वाले साडीचं कलेक्शन हवे असेल तर तुम्हाला हंड्रेड प्लसच्या रेंजमध्ये जावं लागणार आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. आणि जसं मी सेव्हन्टी फाय रुपीज वाली जी साडीची गोष्ट केली ना त्यामध्ये आपल्याकडे दीडशे ते दोनशे पेक्षाही प्रिंट अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात आणि आरामात घरी बसल्या बसल्या स्वतःचा व्यवसाय सुद्धाही स्टार्ट करू शकतात. आता हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, एक एकदम छान असा कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला आर्टिकल भेटतोय आणि याचा लुक येण्यासाठी आम्ही यामध्ये तुम्ही बघू शकता की गोल्डन कलरची फोर साइड बॉर्डर सुद्धाही तुम्हाला इथे दिलेली आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे एकदम सुंदर आणि छान असा दिसतोय. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की फ्लॉवरची याच्यामध्ये डिझाईन दिलेली आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे ना एकदम एकदम म्हणजे की सिंपल सोबरसा असा लुक येतोय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ की हे जे कलेक्शन आहे ना तीनशे पासष्ट दिवस चालतं. म्हणजे प्रिंटेड साड्यांचं जे कलेक्शन आहे तीनशे पासष्ट दिवस चालतं. ना याला कसल्या सणाची गरज आहे ना कसल्या म्हणजे की कसले फेस्टिवलची गरज आहे. तर तुम्ही अंदाजा लावू शकता की पूर्ण भारतभर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन मोस्ट डिमांडमध्ये असलं असतं. आणि जर तुम्हालाही तुमचा व्यवसाय कमी बजेटनुसार जर स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही Rajbanni Textile Hub सोबत जुळू शकतात, कारण की इथे तुम्हाला सेव्हन्टी फाय रुपीज पासून तर थाउजंड पर्यंतची व्हरायटी इथे बघायला भेटते. आणि आर्टिकलची गोष्ट करतो तुम्ही इथे बघू शकता थाउजंड पर्यंत म्हणजे की प्रिंटेड साड्यांमध्येही तुम्हाला थाउजंड पर्यंतची व्हरायटी बघायला भेटते. अजून सुद्धा ही वेगवेगळी रेंज आहेत आणि जर तुम्हाला प्रत्येक पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल ना तर तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करावा लागणार आहे, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर हा बघू शकता तुम्ही सिफॉन मटेरियल असणार आहे, ज्यामध्ये बंदेजची प्रिंट केलेली आहे. आता असं नाहीये मंडळी की फक्त पहिलेच्या काळामध्ये गुजरातच्या लेडीजच फक्त बंदेजच्या साड्यांचं कलेक्शन वापरायचं, पण आजकालच्या लेडीज जे आहेत ना भारतभर पूर्ण प्रकारे बंदेज आर्टिकल हा सगळ्या ठिकाणी चालत असतो. म्हणजे की कोणतंही कल्चर असू द्या तरी पण तिथे तुम्हाला बंदेजचे आर्टिकल नक्की बघायला भेटणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की प्रॉपर साडीची लेंथ असणार आहे, ती साडीची लेंथही तुम्हाला मी दाखवून देते, ब्लाऊज पीस सुद्धाही दाखवून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाजा बरोबर लागेल. आता तुम्ही इथे बघू शकता की मेरून कलरचा सोबतच तुम्हाला हा ब्लाऊज इथे बघायला भेटून जाणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये आणि दोन शेड मध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटते. साडी इतकी सॉफ्ट आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धाही तुम्ही फील करू शकतात. आणि जर तुम्हाला तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, समजत नसेल की भाई आपण आपला स्वतःचा व्यवसाय कसा स्टार्ट करायचा तेही घरी बसल्या बसल्या, तर सिंपल सोबत तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्हाला कॉल मेसेज करायचा आहे. आणि जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॅम्पल दाखवले त्यातून तुम्हाला कोणताही सॅम्पल आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करायचा आहे. तिथे तुम्ही आरामात दहा ते पंधरा हजार रुपयाची शॉपिंग सुद्धाही करू शकतात. म्हणजे तुमचा जितका बजेट आहे तितकं तुम्ही परचेस करू शकतात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ की ही सुरतची नंबर वन मॅन्युफॅक्चर कंपनी आहे. जर तुम्हाला माहिती नसेल की सुरतमध्ये कुठे लोकेटेड आहे तर जस्ट तुम्हाला सारा दरवाजाच्या नियर बाय यायचंय, तिथे तुम्हाला New Bombay market तर सगळ्यांना माहितीच असेल, ते रिटेल काउंटरसाठी खूप जास्त ओळखलं जातं. आणि जस्ट त्याच्या अपोजिट साईडला तुम्हाला Rajbanni Textile Hub बघायला भेटतं, जिथे तुम्हाला वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन एका छतखाली बघायला भेटतं. आता जसं हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की एकदम छान असा तुम्हाला एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये जॉर्जेट मटेरियल मध्ये हा आर्टिकल तुम्हाला बघायला भेटतोय, ज्यावरती तुम्ही इथे बघू शकता की जे बॉर्डरचं वर्क केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला थ्री एम एम चा सिक्वेन्सचं वर्क सुद्धाही बघायला भेटून जाणार आहे पूर्ण साडीमध्ये. अशाच प्रकारे नेक्स्ट आर्टिकल सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता की हा जो आर्टिकल आहे जॉर्जेट मटेरियल वरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला छान अशी डिजिटल प्रिंट सुद्धा बघायला भेटते. आता तुम्ही इथे बघू शकता की आम्ही पूर्ण प्रकारे जी लेस असणार आहे त्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क सुद्धा हे फोर साइड पद्धतीने तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. आणि साडीचा जो लुक आहे ना तोही तुम्ही इथे बघू शकतात. आणि कलर ऑप्शनची गोष्ट करू ना तर आपल्याकडे light, dark, dusty all colours available आहेत. सेट वाईजची जर गोष्ट करू तर मात्र चार ते पाच पीसेस सेट येतो, ज्यात तुम्ही आरामात डील करू शकतात. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही रिटेल काउंटरवरती किंवा मार्केटमध्ये जर घ्यायला गेलात ना अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन, ते आरामात तुम्हाला साडेतीनशे चारशे किंवा रेंज वाईज नुसार थोडंफार यामध्ये अशा प्रकारचं वर्क असेल तर ती साडेपाचशे सहाशे रुपये सुद्धा पर्यंत विकली जाते. आता तुम्ही अंदाजा लावू शकतात. आणि जर तुमच्या एरियानुसार जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल किंवा तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही इझिली आमच्या ऑनलाईन टीमला कॉर्डिनेट करू शकता, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे एरिया वाईज की तुम्हाला कसं कलेक्शन ठेवलं पाहिजे. आणि मोस्ट तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगून देऊ की तुम्हाला कुठलाही मोठा होलसेलर ही तुम्हाला आयडिया नाही सांगणार आहे की तुम्हाला तुमचा व्यवसाय कसा करायचा आहे. तर तुमच्या माहितीसाठी मी सांगून देऊ की जर तुम्हाला तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू करायचा असेल तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही तुमचा व्यवसाय करताय तर त्यामध्ये कमीत कमी मार्जिन ठेवा. म्हणजे की जर तुम्ही कुठलाही आर्टिकल घेताय आणि त्यामध्ये डायरेक्टली तुम्ही फिफ्टी पर्सेंट मार्जिन ठेवलं तर कस्टमर तुमच्याकडे वन टाइम येणार आहे, सेकंड टाइम नाही येणार आहे. जर तुम्हाला तुमचा कस्टमर लॉंग टाइमसाठी बनवायचा असेल तर त्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस पर्सेंटच ऍड करून मग तुम्ही तुमचा जे पुढे सेल आउट करायचं असेल प्रॉफिट मार्जिन तुम्ही तुमच्या हिशोबाने कमवू शकता. तर आर्टिकल तुमच्या सोबत समोर आहे आणि संधीही तुमच्या हातात आहे, तर वाट कसली बघताय? स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करून हे सगळे काही कलेक्शन आरामात घरी बसल्या बसल्या पर्चेसिंग करू शकतात. कारण की आपल्याकडे all India delivery service available आहे. आणि सोबतच तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ आणि आम्ही तुम्हाला देतोय फिफ्टी पर्सेंट सीओडी. हो, म्हणजे की जर तुमचा बिलिंग पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत असेल तर त्यामध्ये तुम्ही fifty percent C O D, fifty percent online payment करून तुमचा माल बुक करू शकतात आणि घरीपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही फिफ्टी पर्सेंट पेमेंट पुढे करू शकता. तर असंच तुमची जी सर्कल असणार आहे, म्हणजे की जी बिझनेसची सर्कल असणार आहे ती राऊंड राऊंड फिरत असणार असणार आहे. तर यामध्ये जर तुमचा प्रॉफिट मार्जिन निघतोय तर त्यामध्ये अजून तुम्ही नवीन कलेक्शन सुद्धाही ऍड ऑन करू शकतात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल किंवा अशाच प्रकारचे डेली साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल ना तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय. मी श्री पुन्हा नवीन कलेक्शन सोबत भेटते, तोपर्यंत मनापासून आभार.